प्रसाद व्यवस्थापन
दिवाळीच्या सुट्टीनिमित्त कोल्हापुरातल्या करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या दर्शनासाठी हजारो लाखो भाविकांची गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या अंबाबाई मंदिर परिसरात आणि ही सगळी दृश्य आपण पाहतो की खरं तर 3.5 शक्तिपीठापैकी एक पीठ म्हणून जगभर आई अंबाबाईची ओळख आहे आणि विशेष नवरात्र असेल किंवा विशेष सणाला अंबाबाईच्या दर्शनासाठी महाराष्ट्र असेल किंवा देशभरातून जगभरातून भाविक जे आहे ते येत असतात. आणि त्याच पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने देखील भाविकांना गैरसोय होऊ नये दर्शनासाठी यासाठी योग्य ती उपाययोजना करण्यात येतात. आणि आज दिवाळीच्या सुट्टीच्या निमित्तानं तसेच आज शुक्रवार असल्यामुळे देखील भाविकांची प्रचंड गर्दी अंबाबाई मंदिरात झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर अंबाबाई मंदिराच्या पूर्व बाजूला देखील भव्य असा मंडप उभारण्यात आला आहे. खरं तर ऊन आणि पावसाचे सावट असल्यामुळे भक्तांना कोणत्याही प्रकारची दर्शनासाठी अडचण येऊ नये यासाठी ही खबरदारी म्हणून भव्य असा मंडप देखील देवस्थान समितीच्या वतीनं उभारण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर दिवाळी सुट्टीमध्ये आणि दिवाळीचा सुट्टीचा औचित्य साधून त्याच पार्श्वभूमीवर आज शुक्रवार असल्यामुळे देखील अंबाबाईच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी झालेली आहे. आज शुक्रवार, उद्या शनिवार आणि रविवार अशा सुट्ट्या असल्यामुळे आणखीन भाविक वाढण्याची शक्यता असल्यास देखील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. आणि ही सगळी दृश्य पाहतो की खरं तर अंबाबाई मंदिरापासून जे भवानी मंडपापर्यंत जी आहे ती ही रांग भाविकांची लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि दिवसेंदिवस सुट्टीमुळे भाविकांची गर्दी वाढत आहे आणि आज शुक्रवार असल्यामुळे देखील ही रांग अगदी मंदिरापासून ते भवानी मंडपापर्यंत लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर तासनतास भाविक रांगेत उभा राहून अंबाबाईच्या चरणी लीन होण्यासाठी रांगेत उभा राहतात आणि दर्शन घेतात. आणि अशा प्रकारे ही संख्या वाढण्याची शक्यता असल्यामुळे देखील पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं योग्य त्या उपाययोजना करण्यात आल्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.
महाराष्ट्र कोल्हापूर यांच्या अधिकृत दानपेटीमध्ये दान करावे, जेणेकरून आपली व्यवस्थापन समिती आपली आभारी आहे. भाविकांनी अभिषेक देवघर, महाप्रसाद देवघर, देवस्थान समितीच्या महाद्वार स्टॉल, हाती दरवाजा, ICICI bank या ठिकाणी जमा करून देवस्थान समितीस सहकार्य करावे. प्रसाद स्वरूपात देवीची सवलत आणि लाडू मिळण्याची व्यवस्था देवस्थान व्यवस्थापन समिती.
मी मीनाक्षी सोळंकी, मी पुण्यावरून आले. आम्ही मागच्या आठवड्यात बालाजीला जाऊन आलो होतो. बालाजीला जाऊन आल्यावर मग आता कोल्हापूरच्या देवीचं पण दर्शन घ्यायचंय. मग आता मध्ये दिवाळी होती म्हणून नाही आलो, आता दिवाळी झाली म्हणून आम्ही इथे दर्शनाला आलो. हो, thank you.
नमस्कार. नमस्कार. आम्ही पुण्यावरनं आलोय, पण मिरजेला आमचं सासर आहे, तर मिरजेवरनं आलो आम्ही आमच्या सासूबाईंसोबत. आणि आज महालक्ष्मीचं आमचं खूप छान दर्शन झालं. दिवाळीचा पर्व चालू आहे, महालक्ष्मीचं दर्शन, मन प्रसन्न झालं खूप.
सध्या भावी भक्त पर्यटनाबरोबर देवदर्शनासाठी सध्या मुलांना शाळेच्या सुट्ट्या असल्यामुळं मोठ्या प्रमाणात भाविक भक्त पर्यटनाबरोबर देवीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. त्या अनुषंगानं करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई देवस्थानाकडे मोठ्या प्रमाणात दीपावलीची गर्दी झालेली आहे. पुढचा एक आठवडा एक अशीच गर्दी राहील. जोपर्यंत शाळांना सुट्ट्या आहेत तोपर्यंत गर्दीचा असा आकडा दिवसेंदिवस वाढत जाईल. आज शुक्रवार असल्याने आज मोठ्या प्रमाणात सुद्धा गर्दी मंदिरामध्ये झालेली आहे. उद्या शनिवार रविवार सुद्धा असाच गर्दीचा ओघ राहील. त्या दृष्टीनं जिल्हा प्रशासन आणि देवस्थान समितीनं भाविकांना सुलभ आणि सहज दर्शन होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना नेमलेल्या आहेत. दर्शन रांगेमध्ये काही आरतीच्या वेळेला रांग थांबवली जाते, त्यामुळे गर्दी थोडीफार दर्शन मंडपाच्या बाहेर जाते. त्या अनुषंगानं आपण योग्य त्या उपाययोजना आजपासून सुरू केलेल्या आहेत. भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची योग्य ती खबरदारी घेऊन आपण भाविकांना सहज दर्शन होण्यासाठी आपण आवश्यक त्या उपाययोजना करत आहोत.
मी पुण्यावरून आलोय. निलेश आनंद भोसले माझं नाव. कर्वेनगरमध्ये राहतो आम्ही. दरवर्षी आम्ही कोल्हापूरची महालक्ष्मीच्या दर्शनासाठी येतो. ही परंपरा आम्ही गेले 10 वर्ष टिकवून ठेवली आहे. प्रत्येक वर्षी येतो आणि दर्शन घेतल्यावर एक समाधान मिळतं.
माझं नाव ऐश्वर्या आहे. मी पुण्यावरून आली आहे कोल्हापूरला दर्शनासाठी. आज शुक्रवार असल्यामुळे खूपच गर्दी आहे, खूप मोठी लाईन आहे. बट असं काही वाटत नाहीये. देवीचा एकदा चेहरा पाहिला की हे सगळं पण एकदम नॉर्मल वाटून जाईल.